नमस्कार मंडळी, welcome to mom's kitchen. आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे लग्नात वाढलं जाणारा लुंजी हा प्रकार. ह्याची रेसिपी तुम्हाला आज मी दाखवत आहे. आता सर्वप्रथम आधी इंग्रेडिएंट बघूया. आता हे बघा, हे आपण इथे पाच कैऱ्या घेतलेले आहेत, एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि इथे एक चम्मच धने पावडर आहे आणि दोन चम्मच तिखट आहे. हळद बिलकुल अर्धा चम्मचच आपल्याला घ्यायचं आहे आणि धना पावडर एक चम्मच घ्यायचा आहे आपल्याला आणि मीठ स्वादानुसार घेण्या घ्यायचं आहे. आपण आता ह्याला सर्वप्रथम आता ह्याची कृती मी तुम्हाला दाखवत आहे. सर्वप्रथम आपण ह्याचे साल काढून घेऊया.
अशा प्रकारे आपल्याला सर्व कैऱ्यांची साल काढून घ्यायची आहे आणि आपण ह्याला खिसून अशी चटणी बनवणार आहोत.
आता आपण ह्याचे असे कट करून फोड्या करून घ्यायचे आहेत. असे जरा मोठे मोठे आपण ह्याला फोड्या ठेवायच्या आहेत. आता इथं आपण थोडंसं असं पॅनमध्ये तेल टाकत आहोत. असं तेल तापलं की आपल्याला इथे थोडीशी अशी मोहरी टाकायची आहे, एक चम्मच, आणि एक चम्मच आपल्याला जिरं टाकायचं आहे. आता आपण टाकत आहोत पाव चम्मच असं हळद आणि दोन चम्मच दोन चम्मच तिखट, हे एक चम्मच धना पावडर. आणि आपण आता याला असं मस्त तेलामध्ये एक सेकंड करून घेऊया आणि लगेच इथं आपण ह्याच्यात कैरीचे फोडी टाकत आहोत. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. आता एक कप आपण ह्याच्यामध्ये एक कप पाणी टाकणार आहोत.
चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. झाकून हे चांगलं मऊ शिजेपर्यंत आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. ह्याची चव एकदम मस्त लागते, अशी आंबट गोड तिखट, आणि ही लग्नामध्ये तर हमखास वाढली जाते. बघा आता आपण हे चेक करूया. अशा प्रकारे ही कैरी शिजली पाहिजे. आपण हे पुढे घेऊन चेक. गुळाचं प्रमाण तुम्ही कैरी जर गोड असेल तर गूळ कमी वापरायचं, कैरी जर आंबट असेल तर थोडं गूळ तुम्ही अजून ॲड करू शकता. हे टाकल्यावर आपण मिक्स करून टेस्ट करून तुम्ही अजून थोडं गूळ हवं असेल तर ह्याच्यात ॲड करू शकता. अशा प्रकारे आता याला गूळ वितळेपर्यंत आपल्याला ह्याला थोडंसं शिजवायचं आहे. मस्त असं गूळ वितळलेला आहे आणि एक उकळी पण आलेली आहे. जास्त आपल्याला शिजवायचं नाही आहे, थोडंसं असं पातळच ठेवायचं आहे, कारण हे थंड झाल्यावर थोडंसं घट्ट होतं गुळामुळे. आणि हे असंच थोडंसं पातळच खूप टेस्टी लागतं. आता आता ह्यात आपण टाकत आहोत पाव चम्मच सगळ्यात शेवटी चाट मसाला. याची टेस्ट अजून थोडी वाढवण्यासाठी आपण याच्यात पाव चम्मच चाट मसाला टाकलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही हे करून बघा. आणि ह्याला आपण थंड एकदम थंड झाल्यावर झाकण बंद डब्यामध्ये आपल्याला हे फ्रीजमध्ये पंधरा ते वीस दिवस आपण हे ठेवू शकतो. एकदा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा. Bye bye. आपण सर्विंग बॉलमध्ये काढून घेऊया आणि थंड झाल्यावर तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवू शकता.
काय तर बोलू.